हॅलो नमस्कार, हॅपी होम विथ राजश्रीमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. लग्नाची सिरीज चालू होऊन बरेच दिवस झाले आणि अजून थोडेसे व्हिडिओ पेंडिंग होते, तर त्यामधलाच एक छान असा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि जर तुम्ही लग्नाच्या सिरीजचे मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा आणि तुमच्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. लग्नाच्या अगोदरचा म्हणजे आदला दिवस आहे आणि आज ना माझी आत्ते बहीण आलेली आहे आणि तिनं छान असे रुखवतासाठी हे बघा छान असे चिरोटे किंवा चिरोट्यांची फुलं करून आणलेली आहेत. मस्त इतका नाजूक पदार्थ आहे ना, फार सुंदर असा. आणि हे बाकीचं आहेर वगैरे हे सगळं काय काय आणलेलं आहे. तर असे जे कोण कोण राहिलेत ना तर ते सगळेजण आज आदल्या दिवशी बरेच पाहुणे आले आणि आज खास करून लग्नाच्या आदला दिवस म्हणजे नवरीला देवाला नेऊन आणणे, तर तीच लगबग चालू आहे सगळ्यांची. तर नैवेद्य नारळ वगैरे द्यायचं, नवरी देवाला न्यायची, तर हा प्रोग्राम आहे आज. सगळ्या मस्त अशा नटून थटून तयार आहेत, प्रत्येकीनं छान अशा ठेवणीतल्या साड्या दागिने घातलेले आहेत आणि सगळ्या मुली बायका वगैरे सगळ्या म्हणजे ज्या कोणी पाहुण्या वगैरे असतील किंवा थोड्याशा भावकीमधल्या वगैरे मुली वगैरे, तर हे सगळेजण जमलेत आणि आता नवरी देवाला जाणार आहे. तर हा असा प्रोग्राम चालू आहे. काही फोटो सेशनसुद्धा चालू आहे, सेल्फी काढणं चालू आहे, नटणं थटणं आलं तर फोटो काढणं हे सगळं आलंच. नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये लग्नाच्या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि वाड्याचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर इथं लगबग चालू आहे, बाहेर गाडी वगैरे छान अशी तयार आहे आणि सगळ्या मुली बायका वगैरे सगळ्या ज्या कोण जाणार आहेत त्या सगळ्या जणी गाड्यांमध्ये बसल्यात. दोन तीन मला वाटते तीन गाड्या आहेत, अजून बाहेर दोन गाड्या आहेत. तर नवरी बघा कशी छान नटली आहे आणि हसत आहे मस्त अशी. तर आत्ता हे चालू आहे फोटो सेशन वगैरे, समोर फोटोग्राफर वगैरे आहेत, त्यामुळं हळूहळू त्यांचं सगळं चाललं आहे. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी लग्नाच्या आवरलेल्या आहेत आणि नवरीलासुद्धा फोटो सेशनसाठी असं रूफटॉपमधून ती बाहेर पोज वगैरे द्यायचं चाललं आहे त्यांचं. मग मी सुद्धा थोडंसं माझ्या शूटिंगसाठी सुद्धा मी थोड्याशा काही क्लिप घेतल्या. मला पण सुंदर छान असे फोटो काढायला आवडतं, त्यामुळं मी सुद्धा छान असे ह्या फोटो क्लिप्स घेतलेले आहेत किंवा व्हिडिओज घेतलेले आहेत. मस्त अशी तयारी झालेली आहे. आता हे सगळे आपलं जे गाव ग्रामदैवत असतं तर गावामधले जेवढे काही देऊळ आहेत, देव आहेत, तर त्या सगळ्या ठिकाणी जायचं, नैवेद्य नारळ वगैरे द्यायचं, लग्नासाठी आमंत्रण द्यायचं, खास करून नवरी मुलगीनं. तर असा सगळा हा ग्रामीण भागामध्ये ह्या पद्धती आहेत, सगळ्यांच्याकडेच असतात. ग्रामीण भागामध्ये थोडं.
गावदेव करून येईपर्यंत जवळजवळ सगळ्यांना एक तास दीड तास तरी गेलेला आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर थोडीशी म्हणजे संध्याकाळच झालेली. बघू शकता इथं सहा नंतर गेलेले तर आता जवळजवळ साडेसात वाजले असतील. अंधार बराचसाच पडला आहे आणि आता इथं नवरी मुलगी आलेली आहे ग्रामदैवताला म्हणजे नमस्कार वगैरे करून आमंत्रण देऊन. तर आता इथं सगळ्यांचं पुन्हा एकदा म्हणजे नवरीला आत आता मुटके वगैरे टाकून ओवाळून घेतलं जातं. तर ते त्यात सगळ्या चालीरीती पद्धती ज्या पूर्वीप्रमाणे चालत आलेल्या आहेत त्या. आणि आज खूप सगळा गोंधळ आहे कारण आज संध्याकाळ आहे, लग्नाच्या आदल्या दिवशीची संध्याकाळ. तर आज भरपूर अशी काही काही कामं आहेत किंवा जे कोणी आदल्या दिवशी येणारे पाहुणे आहेत तर ते सगळेजण येतात आणि मग बराचसाच असा म्हणजे सगळ्यांचा मेळा जमतो आणि बऱ्याच गोष्टी जेवणं खाणं नंतर बरंचसंच काय काय असतं ते. तर मस्त असं इथं औक्षण केलं जात आहे, मुटके वगैरे ओवाळून टाकले जात आहेत. तर ह्या घरातील सगळ्या मुली आहेत तर यांचं औक्षण केलं जाईल आणि यानंतर मग नवरी मुलगी आत देवघरामध्ये आपल्या घरच्या कुलदैवतांना वगैरे नमस्कार करण्यासाठी आत येईल. कारण बाहेर आपलं ग्रामदैवत असतं तर घरातून नमस्कार करून ग्रामदैवतांना नमस्कार करून यायचा, पुन्हा घरातल्या देवांना नमस्कार करायचा. असा हा लग्नाच्या आदल्या रात्रीचा किंवा आदल्या दिवशीचा कार्यक्रम असतो. तर इथं छान असा हा कार्यक्रम पार पडलेला आहे. मस्त असं नवरीसुद्धा जाऊन आलेली आहे. थोडंसं तिला आता घरी आल्यानंतर रडायला आलं, कारण बघा कुठल्याही मुलगीला आपलं घर ज्यावेळी आईवडिलांचं सोडून नवऱ्याच्या घरी जायचं असतं त्यावेळेस खूप म्हणजे असं भरून येतं आणि ते म्हणजे नैसर्गिकच असतं. तर इथं छान अशा पूजा वगैरे मांडलेल्या आहेत घरीसुद्धा. तर इथं नमस्कार वगैरे करायचं चाललंय आणि खूप भावूक असं वातावरण झालंय, कारण ती इतकी म्हणजे रडायला लागलेली, तिला थोडंसं थांबवून मग नंतर हे फोटोशूट वगैरे केले.
हे ती ताट दे की आरतीचं तिला. तिकडं ओवाळ ताट.
तर अशा पद्धतीनं.
ताट दे धनु.
आणि नवरीचा लुक कसा वाटला तुम्हाला हे सुद्धा कमेंट करून सांगा. खूप छान असा मराठमोळा मस्त असा लुक, म्हणजे तिनं छान अशी साडी वेअर केलेली आहे, पैठणी साडी. तर ते सगळं कार्यक्रम झाल्यानंतर इथं सायंकाळचं आता टायमिंग आहे फोटोशूट वगैरे, कारण एवढं छान नटायचं सजायचं धजायचं तर यावरती फोटो काढणं हे तर बनतंच. आता ज्यांच्या नावे हळदीचा कार्यक्रम आलता किंवा मुहूर्तमेढ, तर ही दोघंजणं आहेत तर यांनी हळद लावण्याचा कार्यक्रम आदल्या दिवशीसुद्धा असतो. तर फक्त यांनीच हळद लावायची असते. तर आमच्या इथं असं आहे. मग नवरी देवाला जाऊन आल्यानंतर मग हळद लावण्याचा कार्यक्रम हा थोडासा छोटासा अगदी सिंपल असा झालेला आहे इथं ह्या पद्धतीनं.
तर आज छान असं सगळं हे कार्यक्रम झाला. यानंतर काय झालंय तुम्हाला सांगते मी. इथं ह्या माझ्या ज्या काही चुलत बहिणी आहेत तर ह्या चौघी तिघी आलेल्या आहेत, तिघी नीता, शैला आणि नीता, शैला आणि आणि शुभांगी या तिघीजणी छान असं मस्त आलेले आहेत. मस्त साड्या वगैरे छान. लग्नघर म्हटलं ना की सगळ्या काठपदराच्या साड्या, दागिने भरपूर असं सगळं छान असतं ना. सगळ्या जणी काठापदराच्या साड्या वगैरे घालून आहेर पेरावे वगैरे घेऊन इथं या आमच्या वहिनी आहेत. तर यासुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचं भावकीमध्ये किंवा आपल्या ओळखीपाळखीचे जे लोक असतात त्यांना पत्रिका जरी दिल्या असल्या तरी पण भावकीमध्ये पत्रिका दिली जात नाही. आपण स्वतः जाऊन त्यांच्या उंबऱ्यापर्यंत त्यांना तांदूळ द्यायचे आणि हळद कुंकू लावून लग्नाला या असं सांगून यायचं. तर आज सकाळी आणि संध्याकाळी ह्या वहिनी आणि माझा भाऊ दोघंजण सकाळ संध्याकाळ आज त्यांची इतकी पायपीट झाली आहे, त्यामुळं छान अशा साड्या वगैरे नेसलेल्या आहेत. आणि हे शैलाने छान असे काय म्हणायचं खा छान असा ना खाजा तयार करून आणलाय मस्त असा. व्हॉइस ओव्हर करताना ना पदार्थाचं नाव एकदम आठवत नाही माझं, मला सुद्धा नंतर परत व्हिडिओ बघताना हसू आलंय. तर शुभांगीनं सुद्धा मस्त असं काहीतरी प्रेझेंट आणलंय, ते नंतर आता खोलून बघतीलच, कारण लहान मुलं भरपूर आहेत आणि एखादं प्रेझेंट आलं ना तर मुलांची इतकी गडबड असते की तो बॉक्स फोडायचा आणि पटकन त्यामध्ये काय आहे ही उत्सुकता सगळ्यांना असते. तर बऱ्याच बऱ्याच बराच वेळ म्हणजे ना लहान मुलांचं चाललेलं की आपण खोलून बघूया खोलून बघूया. हा व्हिडिओ म्हणजे ह्या येऊन गेल्यानंतर.
आजूपासला पण घे.
होय बसा की खाली. होय फुल नाही फुलाची पाकळी, बसा खाली.
ए भैया भैया बास बास ना.
आमच्या इकडं लग्न ठरल्यानंतर नवरा मुलगा असू दे किंवा नवरी मुलगी असू दे, प्रत्येकाने एकमेकांच्या घरी जेवायला बोलवायचं, छान असं सागरसंगीत जेवण करायचं, त्यांना आहेर वगैरे करायचे किंवा पैसे पाकिट वगैरे काहीतरी द्यायचं आणि मस्त असं त्यांचं लग्न ठरल्याबद्दल म्हणजे शुभेच्छा वगैरे द्यायच्या.
त्यांचं पण मग शूटिंग घ्यायला.
तर अशी पद्धत आहे. तुमच्या इकडं अशी पद्धत आहे का हे पण मला कमेंट करून सांगा, आणि नसेल तर तुमच्या इकडं कोणत्या पद्धती आहेत हे सुद्धा सांगू शकता. तर असंच या वहिनींनी सुद्धा छान असं हे केळवण आणलेले आहे, केळवण म्हणतो आम्ही याला. तर मस्त साडी, टॉवेल टोपी, कपडे वगैरे आणि मुलीसाठी म्हणून हे असं काहीतरी गिफ्ट आणतात. तर आत्ता यांनी आणलेला आहे, हा आहे चांदीचा गणपती, मस्त आहे बघा किती सुंदर आहे, छान असा गणपती आणलाय. तर अशा पद्धतीनं हा आजचा कार्यक्रम थोडक्यात पार पडत आहे. आणि गिफ्ट आणलेलं आहे, तर हे गिफ्ट खोलून बघण्याची उत्सुकता सगळ्यांनाच मोठ्यांपासून लहानांपर्यंत असते. तर ही आरोही आहे ह्या वहिनींची भाची, तर हिलासुद्धा आहे ही उत्सुकता. किती उत्सुकतेनं ते गिफ्ट फोडायचं चाललंय बघा. लहान मुलांचं असंच असतं, कोणतंही गिफ्ट असू दे पटकन ते फोडायचं आणि त्यामध्ये आत काय आहे हे पाहायचं. तर सगळ्यांनाच अशी गडबड असते. गिफ्ट म्हटलं ना तर ते गिफ्ट काय आहे यापेक्षा ते खोलून बघण्यामध्ये जो आनंद असतो तो वेगळाच असतो. तर अशा पद्धतीनं हे गिफ्ट पॅकिंग फोडलेलं आहे आणि आतमध्ये आहे छान असा बाउल सेट आहे, एक मोठा बाउल आणि सहा छोटे छोटे बाउल्स. तर मस्त असं गिफ्ट शुभांगीनं आणलेलं आहे. आणि आता सगळं आजचं रुटीन आवरलं आहे, म्हणजे लग्नाच्या आदल्या दिवशीचं. आणि आता संध्याकाळचं टायमिंग आहे, मुलं पुरुष वगैरे सगळे जेवलेले आहेत आणि बायकांची जेवणाची भली मोठी पंगत बसलेली आहे. तर आजचा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.